नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. झेंडेवाडीच्या सरपंचपदी अमर झेंडे बिनविरोध. झेंडेवाडी, तालुका पुरंदर येथे ग्रामपंचायत सरपंच वंदना शांताराम खटाटे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त जागी सरपंचपदी अमर विष्णू झेंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सुहास कांबळे यांनी जाहीर केले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तलाठी सतीश काशीद, ग्रामसेविका एस बी नवले यांनी कामकाज पाहिले. माजी कृषी व माजी सैनिक कल्याण राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव व भाजप नेते बाबाराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी उपसरपंच सोनाली संतोष झेंडे, ग्रामपंचायत सदस्या पूनम संतोष झेंडे, शिवाजी खटाटे, शरद झेंडे, कौशल्या झेंडे हे उपस्थित होते. यावेळी दिवेगावचे सरपंच रुपेश राऊत, माजी सरपंच गुलाब झेंडे, योगेश काळे, अमित झेंडे, शिवसेना नेते राजेंद्र झेंडे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष योगेश फडतरे, तात्यासाहेब झेंडे, बाबुराव गोळे, जिजाबा झेंडे, शिवाजी झेंडे, संतोष झेंडे, मयूर झेंडे, विठ्ठल झेंडे, समीर झेंडे, सोमनाथ झेंडे, विकास झेंडे, रमेश झेंडे, चंद्रकांत खटाटे, भाऊसाहेब झेंडे, वडकीगावचे माजी सरपंच उत्तम गायकवाड, महेंद्र चौरे, सुभाष भोसले, बाळासाहेब साबळे, पोलीस पाटील सारिका झेंडे आदीसह उपस्थित होते. यावेळी उत्तम गायकवाड, चंद्रकांत खटाटे, माऊली खटाटे, बाबुराव गोळे, कौशल्या झेंडे, रुपेश राऊत, अमित झेंडे, गुलाब झेंडे, अजित गोळे यांनी मनोगते व्यक्त करून सरपंच अमर झेंडे यांचे अभिनंदन केले. अमर झेंडे यांनी सरपंचपदी निवड जाहीर होताच फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करण्यात आली. डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दिवे झेंडेवाडी पंचक्रोशीतील मान्यवर पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजित गोळे यांनी केले. सूत्रसंचालन सोमनाथ झेंडे यांनी केले तर आभार भाऊसाहेब झेंडे यांनी मानले. धन्यवाद.
खरं तर मी आवर्जून सांगतो की पाच वर्षापूर्वी झेंडेवाडी ग्रामपंचायती इलेक्शन झाली आणि दादा आणि मी आपण तो घरी गेलो होतो. त्यावेळेस बाबाराजांनी शब्द दिला होता की सरकार तो शब्द त्यांनी तो आदरणीय बाबाराजे जाधवराव हे मतिमंद उदर शरद सांगेल. शरदची ही परिस्थिती होती. मला गावातील ज्येष्ठ लोक बरेच आहेत, आमचे संतोष शेठचे वडील असतील, अण्णा असतील, नितीन शेठ घाटाटे असतील, माऊली शेठ असतील, त्यावरून मला सांगायचे की अमरदादाला गुलाल कधी लागायचा, साहेबांना आमचा निरोप सांगा आणि सहनशीलता काय असते हे अमरदादाकडून शिकायचं. एवढी सहनशीलता घेऊन मला वाटत गावात दुसऱ्या नाही एवढी सहनशीलता असेल. शेवटी विजय हा होतो आणि हा विजय हा सर्वसामान्य.
हॅलो, या पाच वर्षामध्ये बरंच काही त्यांना उलाढाली झाल्या, परंतु आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाबाराजे जाधवराव यांनी जो शब्द दिला होता तो शब्द खरा करून दाखवला. आज गावामध्ये बरीच चर्चा होती की बाबासाहेब काही अमरदादाला सरपंच करणार नाही, पण बाबासाहेब शब्दाला भले काय का व्हायना पण शब्द हाती दिला हे पूर्ण करतात हे आज साहेबांनी पण दाखवून दिलं. आणि अमरदादाचं म्हणलं तर अमरदादा एक अतिशय संयमी व्यक्तिमत्व, कारण त्यांना बऱ्याच जणांनी ट्रोल केलं, बऱ्याच जणांनी ठरवलं की याला सरपंचच नाही होता येत, पण अमरदादा पण हा त्यांनी पण त्यांची हार मानली नाही आणि केवळ आज शांत राहून का होईना पण विजय होतो हे दाखवून दिलं आणि आज त्यांनी मानाचा सरपंच म्हणून फेटा बांधलेला आहे. याच्या सर्व श्रेय जात आहे सन्माननीय बाबाराजे जाधवराव, ज्यांनी ते शब्दाला ठामपणे त्यांनी दाखवून दिलं की जो मी शब्द देतो तो मी पूर्ण करणार का करणार होईना.
आदरणीय आमदार दादासाहेब जाधवराव व पुरंदर हवेलीचे युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय बाबाराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पाच वर्ष या झेंडेवाडी गावच्या जडणघडणीमध्ये अतिशय बाबाराजे जाधवराव यांचं फार मोठं मोलाचं कार्य आहे. आणि आता जी अमर विष्णू झेंडे यांची जी निवड झालेली आहे ती त्यांच्याच मार्गदर्शनामुळे झालेली आहे. आणि आता वेळोवेळी पाणी हे झेंडेवाडी गाव झऱ्याचं पेत आहे. ते झऱ्याचं पाणी कुणामुळं तर तालुक्याचं खरं वैभव आदरणीय दादासाहेब जाधव यांच्यामुळं. या झेंडेवाडी गावामध्ये छोटे मोठे कमीत कमी जे दोनशे बंधारे आहेत ते कुणामुळं, ते फक्त केवळ दादासाहेबांच्यामुळं. आणि या गावामध्ये जी जडणघडण होत आहे ती फक्त बाबासाहेब आणि दादासाहेब जाधव यांच्यामुळे होत आहे. आज ही अमर विष्णू झेंडे यांची झालेली निवड अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्यांना मी झेंडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असं त्यांचं अभिनंदन करतो. आणि यानंतर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच माऊली घरटे आपले विचार व्यक्त करतील. जय हिंद.
खटाटे.
आदरणीय अमर विष्णू झेंडे यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी झेंडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं प्रथम हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थाने झेंडेवाडीतील ग्रामपंचायतीच्या आणि ग्रामस्थांच्या खरा मनातला सरपंच कोण असेल तो आज अमरदादा झेंडे आहे असं मी या ठिकाणी आवर्जून निश्चित सांगू इच्छितो. त्याचं कारण त्यांचा जो खडतर प्रवास आणि त्यांना दिलेली साथ ती आदरणीय बाबासाहेब जाधवराव यांचे मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी अमरदादाच्या सरपंचपदासाठी आलेल्या तालुक्यातून जिल्हा परिषद सदस्य ज्योतिताई झेंडे आणि झेंडेवाडी ग्रामपंचायत सरपंच रावशेठ झेंडे, त्याचबरोबर युवकांचे प्रेरणास्थान अनिल झेंडे, त्याचबरोबर झेंडेवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी अमरदादाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं झेंडेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो आणि अमरदादाला मी भावी आयुष्याच्या वाटचालीच्या शुभेच्छा देतो आणि माझे शुभेच्छाचे विशेष भाषण थांबवतो. आणि यानंतर आदरणीय सवाई उद्योगचे बाबू गोळे यांना मी शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो.
आदरणीय दादासाहेब जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली जे आता निवडणूक पार पडली, आमचे लोकनेते माननीय बाबाराजे जाधवराव यांच्या संयुक्त विद्यमाने ती निवडणूक पार पडली. आज या ठिकाणी मी अमरदादा झेंडे यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला जी थोडा कालावधी आहे या थोड्या कालावधीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने गावचा विकास करावा आणि सर्व ग्रामस्थांचं या लोकांचं जे काही कामाच्या स्वरूपाचे कामं असतील त्यांनी थोड्या दिवसात व्यवस्थित पार पाडावे मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी दिवेगावचे माजी सरपंच अनिल झेंडे आणि त्यांचं या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करतो. दिवेगावचे माजी सरपंच गुलाबतात्या झेंडे हे या ठिकाणी आले. आपणास विनंती, आपणही वरती यायचंय. दिवेगावचे विद्यमान सरपंच रुपेश राऊत आपणही या ठिकाणी उपस्थित राहिला. आपल्या या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक असं सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे. विठ्ठल नामदेव झेंडे माजी उपसरपंच आपणासही विनंती आहे वरती यायचंय. या ठिकाणी दिवेगावचे विद्यमान सरपंच राऊत यांच्यानंतर या ठिकाणी दिवेगावचे सरपंच रुपेश राऊत आपणास विनंती, आपण या ठिकाणी येऊन आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे.
हॅलो. त्याच्यानंतर झेंडेगावच्या माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कौशल्याताई झेंडे व्यक्त करते.
बाबासाहेब जाधवराव आणि महिला बंधू सरपंच उपसरपंच मी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करते. आणि निवडणूक झाली त्यांनी सर्व ग्रामपंचायतीला सर्वांना सरपंच करेल. त्यावेळेस मी साहेबांचा शब्द न मोडता, ती मला तीन सीटं होती, मला बोलत होती की आपल्याकडे या पहिला गुन्हा तो, तरी मी साहेबांना न मोडता मी त्यांच्याकडे गेले आणि माझ्या सगळी सरपंच झाले आणि.
आज आपण ज्यांच्या ज्यांची झेंडेवाडी गावच्या विद्यमान सरपंचपदी निवड झाली ते आपले सर्वांचे युवक श्री अमर शेठ झेंडे यांची झेंडेवाडी गावच्या सरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या उपस्थितांच्या तर्फे आभार मानतो. तसेच या राज्याचे कृषीमंत्री लोकनेते नामदार दादासाहेब जाधवराव यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. तसेच युवा नेते बाबासाहेब जाधव यांची खंबीर साथ आणि उपस्थितांच्या साथ या सर्वांच्या वतीने मी अमरचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो.
याच्यानंतर गावचे कार्यक्षम सरपंच, युवकांचे तरुणांचे प्रेरणास्थान सन्माननीय अमित झेंडे हे आपले दोन शब्द व्यक्त करतील.
आज आपल्या झेंडेवाडी गावच्या सरपंचपदी अमर झेंडे यांची निवड झाली. प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने करतो. खरं तर आज अमरची आपल्या झेंडेवाडी गावच्या सरपंचपदी निवड झाली. त्याच्या हातून येणाऱ्या चार पाच महिने जे कालावधी आहे त्या कालावधीमध्ये इथून मागे ज्या पद्धतीने आपल्या गावचा विकास केला त्या पद्धतीने अमर इथून पुढे गावचा विकास करेल अशी आपल्या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि तसेच अमरला सरपंच करण्यासाठी बाबासाहेब असतील, शिवाजी खटाटे असतील, पूनमताई असतील, सोनाली झेंडे असतील, वंदना खटाटे असतील, शरद झेंडे असतील, त्याच पद्धतीने इतर काही लोकही ज्यांनी मदत केली. खरं तर अमरला सरपंच करण्यासाठी कुणाची काही अडचण नव्हती, परंतु जे काही मनात गॅसेस असतील हे बाबासाहेबांपाशी असेल किंवा इतर व्यक्तींपाशी व्यक्त केल्याच्या नंतर ते गॅसेस फुटल्याच्या नंतर खरं तर अमरला सरपंच करण्यासाठी मोलाचं योगदान बाबासाहेब असतील, इतर जे काही असतील त्या सर्वांनी केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अमरला जे चार पाच महिने मिळाले आहेत त्यामध्ये अमरचं मोठेपण असेल तर जे वंद आपलं कौशल्याताईंनी जे खंत व्यक्त केली ते कौशल्याताईची खंत पण व्यक्त केलेले सरपंचपदी झेंडेवाडीच्या सरपंचपदी यांची निवड नाही झाली तर ती पण अमरच्या मनात आलं, बाबासाहेबांच्या मनात आलं तर ती पण खंत शंभर टक्के बाबासाहेब आणि अमरची पण खंत भरून काढतील मी आपल्या सर्वांना विश्वास देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये अमरच्या हातून झेंडेवाडीचा विकास घडेल अशी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
अमर झेंडे यांना जे सरपंच पद भेटलं, सरपंच निवडलं तुम्ही झेंडेवाडीने, तर अमरला आणि तुमच्या झेंडेवाडीला सर्व ग्रामस्थांना आमच्या वडकी ग्रामस्थांच्या वतीने हवेली तालुका, सर्व हवेली तालुका आणि पुरंदर तालुका या जनतेच्या वतीने अमरला लाख लाख शुभेच्छा देतो. अमर, तुला कुठलीही अडचण येणार नाही, कारण बाबाराजे तुझ्या संगती आहेत आणि शेजारी बाबाराजे संगती आहे, तुला कुठल्याही फंडाची अडचण येणार नाही. आणि राहिलं गेलं काय तर ते राजू शेट्टी आणि काही कमी पडलं तर आमच्या वडकी ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्याकडनं काय भेटलं तर दुर्गाडे सर असतील, बाळासाहेब कांबळे आमच्या राजे असतील, यांच्या वतीने दुर्गाडे सरांच्याकडनं तुला फंडाची जर कुठली अडचण येत असेल तर त्या अडचण सोडवायचं काम आमचे लोणकर सर आहेत आणि सर्वांच्या वतीने तुला लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीने महिला मंडळ आता सरपंच माझे कौशल्याताईंनी जे त्याला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमच्या सर्व बॉडीचे सुद्धा आभार मानतो. आणि अमरनी इथून पुढे जी काही कामं राहिली असतील ती कामं पूर्ण करण्याचं काम अमरनी करावं अशी अमरला सदिच्छा व्यक्त करतो. आणि अमर तुला लाख लाख शुभेच्छा देऊन आमच्या वडकी ग्रामस्थाच्या वतीने आलेल्या सर्व आम जनतेच्या वतीने तुला लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
झेंडेवाडी गावचे नवनिर्वाचित सरपंच अमरराव झेंडे यांची निवड झाली असं प्रथमतः मी जाहीर करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अमर झेंडेंचे नातेवाईक अहो माझे सहकारी उत्तमराव गायकवाड, सावळे भाऊ, दिवेगावचे सरपंच रुपेश राऊत, माजी सरपंच अमित भाऊसाहेब झेंडे, दुसरे आमचे माजी सरपंच गुलाबचाचा झेंडे, योगेश काळे, बाळा यांचे सर्व सहकारी आणि सर्वांची नावं मी घेऊ शकत नाही तरी राजा भाऊ झेंडे इथं आलेले आहेत. आमचे कुठलं बोला ते म्हणजे माझ्या तर जिल्हा परिषद सदस्य ज्योतिताई व राजाभाऊ झेंडे यांच्या वतीने शुभेच्छा आहे. माईक बरोबर नाही, आधी काय बोलत नाही, शब्द बिब्द काही नसतो. सगळ्या गावांनी मिळून आम्हाला सरपंच केलेला आहे. त्याच्याकरता तुम्ही सर्वांनी खूप कष्ट घेतले. मला व्यथित झालं, मला घरी येऊन तुम्ही पाच पाच तास त्रास दिला, तुम्ही शब्द दिलेला आहे, तुमची सही आहे, हे सर्व मला तुम्ही सांगितलं. आणि मग मलाही वाईट वाटलं. माझा एक लहान मुलगा म्हटलं, साहेब तुम्ही शब्द दिलाय तर ते केलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला बरोबर नाही हे केलं काहीतरी. पण कौशल्याताई तुमच्यावरही आमचा प्रेम आहे, तुमच्यामुळे सगळे सरपंच मला पूर्ण जाणीव आहे. काळे तुमच्या घरी आलो होतो आणि तुम्ही काय मला सांगितलं की मी चौथी म्हणून येते, तुम्ही आला नसता तर कोणी सरपंच झालं नसतं, याची जाणीव आहे. आणि खरं तर तुम्हाला करायला पण मी आता अमरच्या कानात विचारलं, तुझी इच्छा असेल तर मी शब्द देतो, तुझी इच्छा नसेल तर मी शब्द देत नाही, नाहीतर तू पळून जाशील परत. तू शब्द हो म्हणायचा म्हणून मग परत म्हटलं गावासमोर सांग, पण आता घरी नाही, काय करायचं.
हा, नाही तर काय व्हायचं, घरात व्हायचं, उद्योगाचे सगळं व्हायचं, सगळं गोंधळ होतो. तर कौशल्याताई तुम्हाला सरपंच करू या, काय करायचा, इकडे या, इकडे या, करणार तुम्हाला, तुम्ही होणार आणि सर्वजण झालेले शब्द होणार. एक दिवस नाव पाटीला लागणं गरजेचं आहे, होणार. हो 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 हो, मला मान्य आहे, तुमच्यामुळे सगळे सरपंच झाले ही मला पूर्ण जाणीव आहे. तुम्ही आला नसता तर आम्ही कोणी सरपंच झालो नसतो, याची मला जाणीव आहे. अधिक काय बोलत नाही. सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे मी स्वागत करतो. सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसंच आमच्या इथं पत्रकार मित्र नाना भोंगळे आहेत, आमचे लोणकर सर आहेत, शिंदे आहेत, आमचे बाकीचे सर्व माने आहेत, बाकीचे सर्वांचे मी शुभेच्छा देतो. यादव आहेत, सर्वांचे इथं आल्याबद्दल प्रसिद्धी करता त्यांचे आभार मानतो. आणि सर्व ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने आज आम्हाला तुझं कौतुक करण्याकरता इथं आलेले आहेत. तर गावकऱ्यांच्या वतीने तुझ्या स्वागत करतो. अजित गोळे बाकी सर्वजण आलेले आहेत. अधिक काही वेळ घेता येणार नाही, फक्त फोडा लावा रे, आमच्या अंगावर कापडे खराब होतात सारखे सारखं जमत आहे. आणि परत एकदा शुभेच्छा देतो आणि अमर सरपंच झाल्याचं जाहीर करतो.
यानंतर.